मुरुड तालुक्यातील राजपुरी कोळीवाड्यातील दिगंबर नारायण चव्हाण यांच्या मालकीची 4 सिलेंडरची यंत्रचलित दालंदी मासेमारी नौका रोहिदास बोटीला नांदवली दीपस्तंभ मनेरी खडकाजवळ खोल समुद्रात जलसमाधी मिळाल्याने 15 लाखांचं नुकसान झालंय. नाखवासह 7 खलाशांना वाचवण्यात यश आलंय, परंतु 6 खलाशांपैकी लहू पद्मा वास्कर यांच्या नाकात तोंडात पाणी शिरल्याने त्या खलाशांची तब्येत बिघडत असल्याने दिलीप आगरकर यांनी आपल्या बोटी किनाऱ्यावर आणून लहू पद्मा वास्कर यांना मुरुड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर त्यांची त्या ठिकाणी तपासणी करून पुढील उपचारासाठी त्यांना अलिबाग येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अशी माहिती महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघ मुंबई अध्यक्ष तथा मुरुड राजपुरी श्री लक्ष्मी मच्छीमार सोसायटीचे चेअरमन विजय गिदी व प्रसाद आंबटकर आणि प्रलय आंबटकर यांनी दिली. Karjat Live गणेश पवारसह अमोल कुमार जैन, अलिबाग.